हिंदू धर्म रूढी परंपरेनुसार विजयादशमी या पवित्र दिनी शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या पार्क मैदानावरील शमीवृक्षाला प्रदक्षिणा घालण्यासाठी प्रदक्षिणा घालण्याकरिता अनेक सार्वजनिक मंडळे ग्रामदेवी रूपाभवानी यांच्या पालखीसह अनेक देवस्थानच्या काठ्या पालख्या छबिन्यासह वाजत गाजत सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाच्या नेतृत्वाखाली सीमोल्लंघनासाठी येतात. सार्वजनिक उत्सवाच्या अगोदर माननीय पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस आयुक्तालयातील विविध खात्यांच्या अधिकाऱ्यासह सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी, ट्रस्टी, देवस्थान पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये सर्वांनी उपस्थित राहून मिरवणूक मार्गात व उत्सव साजरा करण्याकरता अडचणीसंदर्भात शांतता कमिटीमध्ये सूचना केल्या. परंतु सोलापूर महानगरपालिकेतर्फे आणि राज्य वितरण व एम एस सी बीतर्फे कोणतेही काम केले नाही असं निदर्शनास आलं आहे. आज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने मिरवणूक मार्गाची रूपाभवानी मंदिरापासून पार्क चौक येथे पाहणी केली असता अनेक ठिकाणी अडथळे, रस्त्यावर खड्डे आहेत, ठिकठिकाणी कचरा पडल्याचं आणि अतिक्रमण असल्याचं पाहावयास मिळालं. याबाबत मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
दोन हजार चोवीसचा नवरात्रोत्सव तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर या काळामध्ये साजरा होत आहे. या उत्सवामध्ये विजयादशमी दिवशी मध्यवर्ती मंडळाच्या श्री शक्तिदेवीसह मिरवणुका निघत असतात आणि लाखो लोक या शमीवृक्षाला प्रदक्षिणा घालून सीमोल्लंघन साजरा करत असतात. आज आम्ही आमच्या मध्यवर्ती मंडळाचे कार्यकर्ते रूपाभवानी मंदिरापासून तुळजापूर वेस, मधला मारुती, विजापूर वेस, पंचकट्टा, सिद्धेश्वर प्रशाला, पासपोर्ट ऑफिस, सिद्धेश्वर मंदिर ते पार्क चौक या मार्गावर आम्ही पाहणी केली. रूपाभवानीपासून तुळजापूर वेशातले झाडं तोडलेले नाहीत. अनेक मार्गावर म मिरवणुकीच्या मार्गावर अनेक अडचणी आहेत. रस्त्यावर खड्डे आहेत, झाडं तोडलेले नाहीत, वायरी तशाच लोंबकळत आहेत. तरी महापालिका प्रशासन टोटल निष्क्रिय झालेले असल्यामुळं या बारा तारखेच्या मिरवणुकीत महापालिका प्रशासन मिरवणुकीला अडथळा निर्माण करते का काय असा प्रसंग निर्माण झालेला आहे. तरी आम्ही मध्यवर्ती मंडळातर्फे महापालिकेला एक निवेदन देऊन जर हे दोन दिवसात हे काम जर नाही झालं तर यावर कठोर भूमिका घ्यावी लागेल असं मी जाहीर करतो.
सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सवाच्या आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सर्व आत्ता पाहणी कर करण्यात आले. रूपाभवानीपासून ते शमी वृक्षापर्यंतचा जो मध्यवर्तीचा महा मार्ग आहे त्या मार्गावर अनेक ठिकाणी खड्डे, बोचके आणि विजेचा तारा, घाणीचे साम्राज्य आहे सर्व ठिकाणी. मग महापालिकेला ज्यावेळी शांतता कमिटीची मिटिंग झाली त्यावेळी त्यांना सांगितलं होतं की आपण दोघं मिळून म्हणजे कॉमनली आपण त्याची पाहणी करू रोडची. तर महापालिकेने कॉमनचं सोडा, त्यांनीसुद्धा पाहणी केली की नाही माहिती नाही, कारण पाहणी केली असती तर हे एवढं निदर्शनास आम्हाला आलं नसतं. आणि महापालिका प्रशासन हे मुद्दाम का करते, प्रत्येक आपल्या हिंदू सणांच्या वेळेस वेळेसच का असं वागतंय हे मला काही कळत नाही. मिटिंगच्या वेळेस आम्ही सांगितलं होतं की तुम्ही लक्ष द्या, नाहीतर आम्ही कायदेशीर कारवाई करू. हे एवढं सांगूनसुद्धा गेंड्याच्या कातडीचं हे प्रशासन आहे की काय असा मला संशय येऊ लागलेला आहे. यावर जर वेळीच त्यांनी उपाययोजना नाही केल्या तर आम्हाला आत्ता सेक्रेटरी साहेब म्हणल्याप्रमाणे कठोर नियोजन करावे लागेल.
या पाहणी प्रसंगी शिवानंद सावळगी, निलेश शिंदे, रोहित बिद्री, मल्लीनाथ सोलापुरे, शिवानंद येरटे यांची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.